नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यातील गंजपेठ येथील वाड्याला भेट देण्यासाठी. तर पुण्यामध्ये गंजपेठमध्ये हा वाडा आहे. तर आपण त्या वाड्यामध्ये काय काय त्यांच्या आठवणी पाहायला मिळणार आहेत ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर नक्की करा. चला तर मग आपण वाड्याला भेट देण्यासाठी निघतो आहोत. मी हडपसरकडून स्वारगेटच्या दिशेने निघाले होते आणि स्वारगेटच्या मेन चौकाच्या अलीकडे एक चौक आहे मोठा, तर त्या चौकातून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. तुम्ही आता इथं बघणारच आहात, हा जो चौक आहे इथून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर लगेच पहिलाच राईट टर्न पुन्हा घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथून गेल्यानंतर पुन्हा फर्स्ट लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता ही ती कमान दिसते. तुम्ही तिथे गेल्यानंतर कोणालाही विचारलं तुम्हाला नक्कीच सगळेजण सपोर्ट करतील. आणि आता इथं आपण वाड्यामध्ये जाणार आहोत आणि वाड्यामध्ये मी तिथं आतमध्ये गेल्यानंतर जे फोटोज वगैरे काढले ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला तर मग आपण आता वाड्यामध्ये एंट्री करतो आहोत.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर लाईक तर नक्कीच करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.